शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आहे पौर्णिमा अश्विनी दिगंबर काचमोडे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. मी माझ्या आवाजाची किंमत या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही ते शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण बालिका दिन साजरा करीत आहोत. हा दिवस फक्त कार्यक्रमाचा नाही, फक्त भाषणाचा नाही, तर प्रत्येक मुलीला तिची ओळख, तिचा आत्मविश्वास आणि तिचा आवाज मिळवून देण्याचा दिवस आहे. आज मी इथे एक हुशार, बुद्धिमान, विचार करणारी मुलगी म्हणून आणि ठामपणे सांगू इच्छिते, माझ्या आवाजाची किंमत आहे. लहानपणापासून आपल्याला अनेकदा सांगितलं जातं, जास्त बोलू नकोस, गप्प बस, मुलींनी इतकं पुढे येऊ नये. पण आज मी विचारते, जर माझे विचार आहेत, माझी स्वप्न आहेत, तर माझा आवाज का नको? माझा आवाज म्हणजे बंड नाही, माझा आवाज म्हणजे उद्धटपणा नाही, तर माझा आवाज म्हणजे स्वतःची ओळख, आत्मसन्मान आणि बदलाची सुरुवात आहे. शाळेत असताना, वर्गात असताना, समाजात वावरताना मी अनेक वेळा शांत राहिले. पण शांत राहणं म्हणजे मी काही जाणत नाही असं नाही. मी विचार करते, समजून घेते आणि योग्य वेळ आली की ठामपणे बोलते. खामोशी मेरी कमजोरी मत समझना, खामोशी मेरी कमजोरी मत समझना. मैं जब बोलूंगी तो असर जरूर होगा, मैं जब बोलूंगी तो असर जरूर होगा. माझ्या आवाजामध्ये माझं शिक्षण आहे. माझ्या आवाजामध्ये माझ्या शिक्षकांचे संस्कार आहेत. माझ्या आवाजामध्ये माझ्या आईचे कष्ट आणि वडिलांचा विश्वास आहे. आजची मुलगी फक्त ऐकणारी नाही, ती विचार करणारी आहे. ती स्वप्न पाहणारी नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्याची हिंमत ठेवणारी आहे. जेव्हा मुलगी बोलायला लागते, तेव्हा फक्त शब्द निघत नाहीत, तेव्हा समाजाला आरसा दाखवला जातो. मेरी आवाज दबाने की कोशिश मत करना, मेरी आवाज दबाने की कोशिश मत करना. ये वह आवाज है जो कल बदलाव लाएगी, ये वह आवाज है जो कल बदलाव लाएगी. म्हणून आज मी ठरवते, मी माझा आवाज थांबवून ठेवणार नाही. मी अन्यायाविरुद्ध बोलणार आहे. मी माझ्या शिक्षणासाठी, माझ्या स्वप्नांसाठी आणि माझ्या सन्मानासाठी उभी राहणार आहे. कारण स्वतःचा आवाज बदलणारी मुलगी, कारण स्वतःचा आवाज ओळखणारी मुलगी फक्त स्वतःचं आयुष्य बदलत नाही, तर ती एक संपूर्ण पिढी घडवते. म्हणून आज बालिका दिनानिमित्त मी सर्व मुलींना सांगू इच्छिते, लड़की हूँ कमजोर नहीं, मेरी आवाज ही मेरी पहचान है. लड़की हूँ कमजोर नहीं, मेरी आवाज ही मेरी पहचान है. आज जो चुप हूँ वो डर से नहीं, वो वक्त आने की पहचान है. आज जो चुप हूँ वो डर से नहीं, वो वक्त आने की पहचान है. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.